नमस्कार, मी वर्षा बसमारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तर मग नजर टाकूया आजच्या टॉप 10 घडामोडींवर. ST कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यानंतर ST कर्मचाऱ्यांचा यंदा वेळेवर पगार करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. महामंडळाला जूनचे सवलत मूल्य प्रतिपूर्तीपोटी 300 कोटी रुपये निधी वितरित करण्यात आला आहे. राज्यात पुढील 2 दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मुंबई, ठाणे आणि उपनगरात पावसाचा जोर राहणार आहे. मुंबईतही दुपारनंतर पावसाचा जोर वाढला असून सध्या तरी मुंबईच्या सखल भागात पाणी साचलेले नाही. मात्र पावसाचा जोर असाच वाढत राहिला तर पाणी भरू शकते. वाऱ्याचा वेग ताशी 52 आहे, त्यामुळे समुद्राच्या लाटाही प्रचंड प्रमाणात पाहायला मिळत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी राज्याची अद्ययावत अंतिम मतदार यादी येत्या 30 ऑगस्टला प्रसिद्ध होणार आहे. मतदार यादीचा मसुदा येत्या 6 ऑगस्टला प्रसिद्ध होणार आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने राज्य निवडणूक अधिकाऱ्यांना मतदार याद्या अद्ययावत करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यानुसार मतदार याद्यांचा मसुदा येत्या 6 ऑगस्टला प्रसिद्ध करण्याचे निर्देश देण्यात आले. या मसुदा मतदार यादीवर 20 ऑगस्टपर्यंत हरकती घेता येणार आहे. वायनाडमधील भूस्खलनाच्या दुर्घटनेनंतर 5व्या दिवशीही शोध मोहीम सुरू आहे. आतापर्यंत 300हून अधिक लोकांच्या मृत्यूची पुष्टी झाली असून 200हून अधिक लोक अद्यापही बेपत्ता आहेत. मात्र मदतकार्य आणि बचाव कार्यात गुंतलेल्या यंत्रणांनी धीर सोडलेला नाहीये. शुक्रवारीही ढिगाऱ्याखालून अनेक जिवंत लोकांना बाहेर काढण्यात आले. अशा परिस्थितीत तंत्रज्ञानाच्या मदतीने शोध मोहीम अधिक तीव्र करण्यात येत आहे. मुंबईसह उपनगरात मागील 1.5 ते 2 तासापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे सखल भागात पाणी साचण्यास सुरुवात झाली असून अंधेरी सबवे पाण्याखाली गेल्याची माहिती समोर आली आहे. जोरदार पाऊस सुरू असल्यामुळे अंधेरी सबवे पाण्याखाली गेलाय. अंधेरी सबवे खाली 3 ते 4 फूट पाणी भरल्यामुळे अंधेरी सबवे वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. वाढत्या उष्णतेची तमा न बाळगता भारताची स्टार नेमबाज मनू भाकरने ऑलिम्पिकमध्ये दमदार कामगिरी केली. तिने तिसऱ्यांदा पदक मिळवण्याची पूर्ण ताकदीने प्रयत्न केला, पण यात तिला यश आले नाही. मनू भाकर 25 मीटर प्रकारात आणखी एक पदक घेऊन येईल अशी अपेक्षा सगळ्यांना होती, पण तिला चौथ्या क्रमांकावर समाधान मानावे लागले. मनोरमा खेडकर यांना जामीन मंजूर करण्यात आला आहे. पुणे सत्र न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे. शेतकऱ्याला धमकावल्याप्रकरणी पुण्यातील पौंड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्हाबाबत सुप्रीम कोर्टात 14 ऑगस्ट रोजी सुनावणी होण्याची शक्यता आहे. निवडणूक आयोगाने शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह एकनाथ शिंदे यांना देण्याच्या निर्णयाविरोधात उद्धव ठाकरे यांनी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली आहे. मागच्या काही महिन्यांपासून या प्रकरणावर कोणतीही सुनावणी झालेली नाही.
खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग वाढल्यानंतर एकतानगर परिसरात महापालिकेकडून सतर्कता बाळगली जात आहे. खडकवासला धरणातून आजही 27,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. एकतानगर भागात सर्व परिस्थिती स्थिर आहे, मात्र नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे गटाकडनं आज पुण्यात मेळावा घेण्यात आला. यावेळी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना संबोधित करताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर पुन्हा एकदा हल्लाबोल केलाय. मी कोणत्याही ढेकण्याला आव्हान देत नाही, तुमची तेवढी कुवत नाही, अशी बोचरी टीका उद्धव ठाकरे यांनी फडणवीसांवर केली आहे.